आणि बाकीचे सगळे गेट बंद राहतील, जेणेकरून सगळे सिक्युरिटीजना पण आपल्याला सांगता येईल की तुम्ही तिथे राहा आणि मध्ये एक एक करून सगळ्यांना नाव नोंदवून सगळ्यांचं त्यांना आतमध्ये सोडू. या पद्धतीने आपण सगळी प्रथा सुरू करूया आणि आपल्याला पोलीस चौकी मिळेलच याची आपण हे करून या पद्धतीने आपण
मी राऊंड घेत असताना एक पेशंट तिथे ॲडमिट झाला, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्या झाल्या मला वरती फोन आला आणि आपले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा पण फोन आला की सर, त्यांच्या ओळखीचे आहेत. म्हटलं पेशंटला वरती लगेच पाठवा. MLC केली आणि पेशंटला वरती पाठवलं गेलं. पेशंटचा हात फ्रॅक्चर वाटत होता आणि त्याला डोक्याला आणि बाकी पायाला आणि याला खरचटलं होतं. तर वाटत होता हात, त्याला लगेच कास्ट केला आणि एक्सरेला पाठवलं. पेशंटचा एक्सरे झाला आणि नातेवाईकांना फक्त एवढंच सांगितलं की याचा पेशंटचा CT scan करावा लागेल म्हणून. पेशंटचा CT scan करावा लागेल. आम्ही बाकीचा राऊंड घेऊन खालती आलो तर पेशंटच्या नातेवाईकांनी तो पेपर घेऊन डायरेक्ट पेशंटला सिस्टरना न सांगता आणि बाकी वॉर्ड बॉयजना न सांगता खालती घेऊन जायला लागले. तर तेव्हा ऑन ड्युटी सिस्टरने त्यांना अडवलं की तुम्ही का बरं कुठे चाललात खालती घेऊन? हाच एवढाच फक्त प्रसंग झाला. याच्यावरती तिकडच्या त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या यांनी इतका गोंधळ घातला की आम्ही पेशंटला CT scan घेऊन त्याला घेऊन चाललो आहोत, तुम्ही कोण आम्हाला अडवणार आहे? लाथाबुक्की करायला लागले. तर सिस्टरने त्यांना फक्त एवढंच सांगितलं की काही प्रोसिजर आहे, आपल्याला पेशंटचं अजून ड्रेसिंग करायचं आहे, पूर्ण हे करून त्यांना मग CT स्कॅनला पाठवायचं. पण ते काय ऐकायला तयार नव्हते. सिस्टरना खूप धमकी दिली त्यांनी. धमकी म्हणजे या भाषेत धमकी दिली की तुमचा मर्डर करून टाकू, या भाषेत धमकी दिली. मग मी वरती गेलो, आमचे सिक्युरिटी गार्ड वरती गेले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याचा कोणत्या मनस्थितीतच नव्हते. मग आम्ही पोलिसांना बोलून पोलिसांच्या थ्रू त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.